तर नमस्कार नमस्कार. गवत काढले काय तुम्ही?
काय?
तर आम्ही बघा नवीन लोकेशनला आलेलो आहे. बघा, आम्ही आलोय माझ्या माहेरी म्हणजे तुळशीला.
तुळशीला.
प्रॉपर आमचं गाव आहे तुळशी.
आजीच्या गावाला.
तर आज आहे तर आज आहे तर डोलं आमच्या गावचं.
आजीच्या गावाला नाही, आपल्या गावाला.
तर आलतो यात्रेला. मग म्हटलं गावात सगळं
खायला आणलंय येताना?
नाही, काय आणलं?
नाही बाई.
अहं. का तू तू काय झालं घेऊन यायला तुला वय का? हा?
माझं इसरलंच घरी बांधलेलं.
वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. तिला फिरायचा नवरा शर्ट बिर्ट घालून हिंडा लागला की लगेचच म्हणायचं, कुठं चाललाय? हा.
चलाय.
ते असं करते बघा आणि विसरून आले तिथं सगळं.
यायचं म्हणल्यावर घेऊन यायचं असतं लय गावात.
आहे का नाही?
मग काय?
आणलं नाही तिनं काय सुद्धा. तर बघा, तिकडं ऑल फॅमिली सगळी बसलेली आहे. बघा आता इथं. आहे का?
काय नाही नसतं हो का ह्याच वाटायला लागलं कुठं दाव्याने उडून बघा तिच्या मागं. असं वैताग आलाय ना ह्या वाऱ्यानं.
आता वारं पण पाहिजे तुला.
डबा आणला नाही त्याला. बघा, इथं गवत खाल्लंय आम्ही आता.
सर, आपण हे आणूया.
गवत गवत खायचंय काय मग?
हा, मग ज्यांनी डबा आणला नाही त्याला.
आता कसले पंचायत. आता तू तर म्हणली येताना घेऊन येते मी तुम्हाला सगळं.
तिथं पाला आंबट आंबट.
तिथं पाला खायचा. हो, इकडं सगळं गवत आहे. त्या तिकडं कपडे आहे. ते पण तुम्हाला दाखवते. तर आलोय बघा आता मस्त खाऊन पिऊन घेतो जरा.
नाश्ता करायचा नाही उपासाचा घ्यायचा.
उपवासाचा नाश्ता करून घ्यायचा.
शाबू.
हा, खाऊ खाऊ चला. पहिलं तर एक गार पाणी द्या गडे मला थोडस. पाणी द्या, गार पाणी द्या.
जत्रा बसली, जत्रा बसली सगळी इथं. आपण आपली बसली की इथं.
ती चमचा दे इकडं.
सुका मेवा खातो मी.
कसं आहे, कसं आहे?
चांगलंय.
वेगळं काहीतरी हा? खायला.
पुन्हा रानात आहे.
हा, आपल्याच रानात आहे.
गणेश शिंदे रानात आहे.
आपल्याच रानात आहे. कशाला कुणाच्या जायचंय रानात?
नाही, पण आपलंच आहे.
इथंच आम्ही हे करायचो.
मम्मीने त्यात मीठ टाकलं होतं, बटाटा.
चला द्या तिकडं.
बोला बोला खावा.
हे देवा तुम्हाला.
करू का म्हणते?
चला, आम्ही मस्त फराळ करून घेतो.
उपास यायला का नो ही ढीग बघा.
तर चला, आता झालंय खाऊन पिऊन, खाऊन पिऊन झालंय. आता पलीकडे जाऊन मस्त मेरे गाव का मौसम देखो.
परिसर आगे काय आगे का पीछे का आजू का बाजू का.
सब सब देखने का. हो की जिपरे आहे का? तर चला, सगळ्यांचं झालेलं आहे नाश्ता करून. हिला तुला काय पाहिजे? गंगवा. दात आली का तुला? आली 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 आली. बरं, चला आपण जाऊ तिकडं पलीकडे जाऊन त्यांना परिसर दाखवू तेवढा आपला. हा, रानात जाऊ की पलीकडे. चला रे, चला चला चला. बघा इकडं सगळी खानावळ. हा, आपलं घर. चला आपल्या बापाच्या रानात, आपल्या बापाच्या रानात चला रे. तुझ्या घर.
माझ्या बापाच्या रानात चला.
माझ्या आजाच्या रानात चला.
ए, तिकडे कुठे चाललंय आता? काय खरं नाही बाया.
कुठं नाही लावले बघा, चला.
आपल्या रानात चेक करू काय लावलंय.
ए, खुरपी आणली ती का? हाय नाही तेवढ्याला खुरपायला.
आणले ते, आणले ते, आणले ते, चला.
आता खुरपी तुमच्याकडेच आहे ती बाई, आमच्याकडे.
हाय ती, हाय ती, चला चला.
मला म्हणले अजून आणली नसती होय खुरपी येताना.
हो का, इकडं आहे का? कसे ते सगळ्या रानात हिंडायला लागले ती सगळ्या रानात. चला चला, पाया पडा. ए ए म्हशे खुशा, काय दे इकडं. हा, चला आपण पाया पडू आणि जाऊ आपण तिकडं आता गावात.
कळना, ते धनुरा पण कळना.
नाही तर धनुरात घे.
पण घेऊ का धनुरा कोथिंबीर मिक्सच आहे.
ही आहे धनुरा, ही आहे कोथिंबीर.
हा.
माझी आहे.
कसं आहे, कसं आहे बघा. एवढं असं पूर्ण असं
सगळं झाडवानं दाट झाले.
मध्येच असं आम्ही इथंच बसायचो. मी तर इथंच यायचे बाबा.
माणसं राहायला असल्यावर कसं वेगळं असतं, इथं नसल्यामुळं कसं राहायला.
नसल्यामुळे लय अवघड आहे. कॅमेरामॅन, जल्दी फोकस करो. <laughs> चला. ए, चल खुशी.
सीताफळाची झाडं लय हिरवी झाली.
कुठं आहे ते सीताफळ?
सीताफळ नाही, ते झाड आहे ते.
कोपऱ्यात गेली तू.
तुम्ही आला ना देवाच्या पाया पडायला, आम्ही पाया पडून आलो.
ए, खाली बघा, खाली खाली बघा. चला. असं एक काम कर, बंद कर आता.
कोथिंबीर काढ खालची, मग घेतोय दादा. कोथिंबीर काढ.
हवा हा.
अव कुठून?
मागच्या बंगल्यावर.
अव कुठून? खोटे खोट बोलायचं नाही. किती आणलं बघू.
नाही.
खोट बोलायचं नाही. कुठून?
नाही आणले नाही.
कॉपी करायची नाही. कुठून? कॉपी करायची नाही. ठेवायचं पटापट. निघा बरं, निघा लवकर.
टाका खाली.
असं.
चला.
निघा.
पळा.
मजा मजा मजा, एकदम मजा.
चला.
कसं वाटलं?
झाला एक व्हिडिओ तर झाला, चला. इकडं बघा, काटा कुटाड्यात चावी हरवलेली आहे.
चावी हरवली गाडीची आमच्या.
हा, तर हुडका हुडकी चालू आहे आता. ह्या गवतात कुठं सापडायची सांगा. बघा, ही घर आहे इथं, तुम्हाला दाखवते. अगं बाई, लय गवत झालंय बघा. बघा, हे घर आहे. आमच्या आजी राहत होती इथं आणि आम्ही इथं राहत होतो, म्हणजे इथं कोपट होतं लहानपणी. परत इकडं असं पप्पाने एक कुडाचं केलं होतं पाच पत्र्याचं आणि हे आत्ता बांधलेलं आहे. तिकडं चाफ्याचं झाड आहे आणि हे मोठ्याच्या मोठं चिंचेचं झाड आहे. तर बरंच असं झाडं लावली होती आम्ही. आता फक्त येऊन जाऊन फक्त चिंच, चाफा आणि सीताफळ एवढंच राहिले. तर चला, आता आम्ही जातो. टाटा बाय बाय इथंच ह्या वर्षी. तर आता पुढच्याच वर्षी आले बाळा, आले. पुढच्याच वर्षी आता जमतं यायला. तरी पण बघू, अधूनमधून कधी आलो तर आलो, हाय का नाही? चला, जाऊया आपण आता गावात. गावातलं दर्शन वगैरे घेऊ आता मस्त. आता हे चला, गाड्या काढायला लागले, सगळ्यांनी घेतले ते काढायला गाड्या. चला, ए चला चला. काय माहिती आता पडली का नाही. चला, जाऊया आपण आता.